हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळचे आता साधारणतः 8 वाजले असतील, 8 पण नाही, 7:30 7:45 असाच काहीतरी टाईम असेल. आणि आमचा नाश्ता चहा वगैरे झालेलं होतं. त्याच्यानंतर इथं मी आता भाकरी करते. तसं म्हणजे माझ्या आत्या म्हणजे सासूबाई म्हणत होत्या की भाकरी नको करू, कारण की आता पूजेचा स्वयंपाक बनणारच होता. पण आमची लेकरं म्हणजे लगेच भूक लागली भूक लागली करतात, त्याच्यामुळे मग म्हटलं की 7-8 भाकरी आपलं करून ठेवूया, खाल्ल्या खाल्ल्या नाही खाल्ल्या नाहीतर परत ओरडा पडायचा की मला भूक लागली आणि भाकरी नाही वगैरे, त्याच्यामुळे म्हटलं करून घेऊया. आता प्रत्येक वेळी कसं होतं ना, मी तुम्हाला फक्त एकच बाजू दाखवते, म्हणजे ज्या व्हिडिओमध्ये मी आहे किंवा समोरचा आहे तर तेवढंच. आणि बऱ्याच वेळा असं वाटतं की मग तूच काम करते, दुसरी नाही करत वगैरे, असं एक गैरसमज होतो. तर शक्यतो माझ्या सासूबाई म्हणजे त्या मला अजिबातच भाकरी करू देत नाही चुलीवरती, शक्यतो त्याच करतात, कारण की त्यांचं असं म्हणणं असतं की धूर खूप लागतो आणि सहन पण होत नाही, आणि त्यांना असं वाटतं की धूर लागून लागून हे लोकं आजारी पडायचे, त्याच्यामुळे ते जास्त मला नाही लावत काम. काम लावतात पण भाकरी करायचं शक्यतो नाही लावत. माझ्या तर नाकातून डोळ्यातून सगळीकडून पाणी येतं धूर लागून लागून. तसं आजचं वातावरण एकदम छान होतं, ऊन वगैरे नव्हतं पडलं, त्यामुळे एवढं काय वाटत नव्हतं भाकरी करायला. पण मला ना नाही येत, चुलीवरती जमतच नाही, धूरच लागतो, काय माहीत पण धूर लागतो. तर चला, मला भाकरी करणं गरजेचं होतं, कारण त्या दुसऱ्या कामामध्ये होत्या, पूजा होती, त्याच्यामुळे त्यांना बाकीची कामं होती. आणि मी जसं मगाशी म्हटलं की तुम्हाला फक्त एकच बाजू दिसते, तर मी मगाशी चुलीवरती भाकरी करत होती त्यावेळेस म्हणा किंवा त्याच्या आधी एक तासापासून म्हणा, मायावहिनी तर पोळ्या करत होत्या. आधी मी बसलेली त्या जागेवरती बसल्या, त्याच्यानंतर अलीकडे बसल्या ना, आता तिकडे तोंड करून बसल्या होत्या, कारण ना प्रचंड धूर लागतो, प्रचंड. आणि नेमकं आपण ज्या साईडला बसतो ना त्याच साईडला धूर येतो, मला कळतच नाही धुराचं. मी पण असंच करते, ह्या साईडला धूर लागायला लागला ना उठून त्या साईडला जाऊन बसते, तिकडं भाकरी करते, आणि परत मी तिकडे गेली ना परत तिकडेच धूर येतो. आणि हे होतंच नेहमीचंच आहे. आमच्या सासूबाईंना म्हणजे आत्यांना माहीत नाही बाबा कसं काय धूर लागत नाही, पण त्यांना भाकरी करताना अजिबात धूरबीर लागत नाही, बिंदास्त करतात त्या भाकरीना, ती पटपट पटपट करतात, आमच्याच्याने एवढं फास्ट नाही उरकत. खरं सांगू ना, त्यांचं जरी वय झालं असलं तरी त्या किंवा असं आपल्या आई वगैरे म्हणा, आमच्या आईसुद्धा म्हणजे ती करू शकते, त्या करू शकतात, इतकं आपण जास्त नाही काम करू शकत, एवढं जास्त त्या आत्ता करतात ह्या वयात, आपलं त्या वयात काय होईल आपल्यालाच माहीत नाही. काय झालं एवढा हिरमुसून गेलाय नुसता, काय झालंय, काय झालं एवढा काय हिरमटलाय तो? काय झोप आली का? झोप आली? मग जा झोप जा. का लाडू कसे करतात बघायचंय बाबा. काय माहित आहे का तुला हे? ह्यानं तर पहिलंच लग्न बघितलंय, जन्मल्यापासून पहिलं लग्न बघितलंय, ह्याच्या आधी लग्न काय असतं माहित पण नव्हतं तुला. अरे हे कळ्या आहेत कळ्या, ते बघ ते बाबा कळ्या करतायत बघ.
बाबाची कळ्या करायची सिस्टीम लय चांगली आहे, मस्तपैकी है ना. हात भरावंच नाही लागत आहे, हात नाही भरावं लागत ना. तरी पटपट उरकतंय की. तुम्ही किती पटकन एवढ्या केल्या काय, नाहीतर ते लाडू चुरत बसा त्याचा लय मोठं हे.
कोण चुरीत नाही.
आज सगळे कळ्याच करतात आहे का नाही? मस्त अशा इथं कळ्या रेडी आहेत. पाक पण करायचा आहे ना अजून? तर पाक ह्याच ह्याच्यात करावं लागेल. सकाळी सकाळीच अक्षरशः रुद्राची तब्येत खराब झाली होती. लग्ना दिवशी पण सकाळी असंच झालं होतं हॉलवरती असतानाच, आणि आत्ताही तसंच होत होतं. त्याचं पोट जात होतं म्हणून मग त्याला आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो. काय होतं रे चिचून रे, काय होतंय तुला? मला बऱ्याचशा कमेंट येतात की तुझं वजन कमी झालं का, झालं का, तर नाही झालं माझं कमी. जेवढं मी वाढवताना झालं होतं ना तर तेवढंच आहे. कदाचित मला काम जास्त असतं त्याच्यामुळे भूक खूप लागते आणि मी आता खूप जास्त खाते, त्याच्यामुळे स्टेबल राहायला असेल असं मला वाटतंय. बाकी ज्यावेळेस आपल्याला काम नसतं ना त्यावेळेस आपण जास्त खात नाही, हा माझा म्हणजे अनुभव आहे. मला काम नसतं ना त्यावेळेस मी अगदी थोडंसंच खाते. मला ज्या दिवशी काम असेल ना त्या दिवशी इतकी प्रचंड भूक लागते ना, खूप भूक लागते. आम्ही तिकडनं जाऊन येईपर्यंत बघा इथं ना मायवणीचे वडील आहे जे स्वयंपाक करतायत ना, तर ते त्यांचं कामच ते आहे. खूप इतका सुंदर स्वयंपाक करतात ना आणि टेस्ट तरी खूपच छान. वर्धाव्या दिवशी पण त्यांनीच बनवलं होता शिरा भात, खूप मस्त होता. आणि आजही लाडू म्हणजे कळ्या बनवत होते आणि खूप छान बनवतात ते. मला तर त्यांच्या हातचं खूप आवडतं. काही पण करू द्या, मस्तच टेस्ट राहते. कधी असं चिखलासारखं झालं आहे किंवा काय असं काय होत नाही. भात पण एकदम सुटसुटीत होतो आणि आमटीला तर खूपच जास्त टेस्ट असते त्यांच्या. भात आणि आमटी मला जास्त आवडतो गोडापेक्षा. आता तुम्ही म्हणाल हॉस्पिटलमधून लगेचच कशी काय आली, तर जवळच आहे मांडकीलाच, आमच्यापासून एखाद किलोमीटर असेल, जास्त लांब नाही. आणि त्या डॉक्टरकडे जास्त गर्दीही नसती. डॉक्टर चांगले आहेत, म्हणजे रुद्र जेव्हा पण गावाला गेल्यावर आजारी पडतो ना तर आम्ही त्यांच्याकडेच घेऊन जातो आणि लगेच बरा होतो तो त्यांनी दिलेल्या औषधाने, त्याच्यामुळे आम्ही जातो. आणि आमच्या गावात पण, गाव अगदी छोटंसं आहे पण गावात पण डॉक्टर आहे, पण शक्यतो सगळेजण मांडकीला जातात. मांडकीचे डॉक्टर आहेत ते, तर चांगले आहेत जर तुम्हाला माहीत असेल तर.
मला काही इतकं माहीत नाही, पण घरचे जा म्हणतात, मग आम्ही जातो. तर येईपर्यंत लगेच आलो होतो आम्ही, जास्त नंबरही नव्हते. आणि आम्ही आलो तर बऱ्यापैकी काम इथं आवरलेलं होतं आणि पोळ्या करायला तोपर्यंत बायका आलेल्या होत्या, मग त्या करत होत्या आणि मायावहिनी त्यांचं त्यांचं बाकीचं काम करत होत्या. इकडं पूजेलाच सगळेजण चाललं होतं. तर बऱ्याच ठिकाणी कसं असतं माहीत आहे, करते धरते पुरुष मंडळ असतात ना, ते निवांत बसतात बाकीच्यांना काम लावून. आमच्या घरात असं नाही बरं का, आमचे घरात सगळेच जण करतात. मी मागच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं असेल. तर हे माझे सासरे म्हणजे नाना, आम्ही नानाच म्हणतो. तर बघा इथं वाती वगैरे करून दे, छोट्या मोठ्या असल्या गोष्टी कर, असं भरपूर करतात ते. असं आमच्या घरात कोणी नाही म्हणत की बाबा मी का करू वगैरे, सगळेच जण करतात. आणि कधीच नाही बरं का, आतापर्यंत लग्न झाल्यापासून ना कधीच म्हणजे असं चहा वगैरे दिला तर असं कधी म्हणणार नाही की असला चहा केला, असलं स्वयंपाक केला, असलं जेवण बनवलं, असं कधीच नाही. जे पण माझं कसलं पण असतं तरी पण आनंदाने खातात. उलटं माझ्या सासूबाई थोड्याशा ओरडतात आणि त्या बोलतात पण की मी माझा स्वभाव असाच आहे, मी ओरडते, ऐकून घ्यायचं. पहिलं पहिलं मला वाईट वाटायचं, पण आता काही नाही, बिनधास्त मी हसत राहते नुसतं. कोणीही काय बोललं ना तर मी हसतच राहते. आणि घरात ना एक जरी म्हणजे शांत स्वभावाचं असेल ना तर एक कडक स्वभावाचं हे असतंच असतं, म्हणजे कोणाच्याही घरात. आता आमचं समजा मी जरी थोडीफार शांत असेल तर रुद्राचे पप्पा थोडेसे चिडचिडे आहे, जसं की एखाद्या घरात असतं तर सेम तसं असतंच, प्रत्येक घरामध्ये असतं. तर आता इथं पूजेची ना बऱ्यापैकी तयारी झाली होती आणि खूप जरा लेटच म्हणावं लागेल पूजा चालू झाली होती. साधारणतः दुपारचा वेळ होता, 2-2:30 वाजताच पूजा चालू झाली होती. पूजा मांडून वगैरे छान इथं घेतली. आता फक्त नवरदेव नवरी तयार व्हायची वाट बघत होते आणि मी तिकडनं आल्यानंतर पहिल्यांदा तिला तयार केलं. माहिती आहे शहरातल्या व्हिडिओंपेक्षा ना गावाकडचे म्हणजे गावाकडचे जेव्हा पण मी ब्लॉग टाकते ना त्या ब्लॉगला तुमचं खूप जास्त छान प्रतिसाद असतो. खूपच आवडतात सगळ्यांना ब्लॉग बघायला आणि जवळपास 99% लोकं फुल व्हिडिओ वॉच करतात. जसं की आता आपण एखादा व्हिडिओ टाकला ना तर मध्येच स्किप करत स्किप करत बघतात, तर असं नाही, गावाकडचा व्हिडिओ ना फुल बघतात, कारण दाखवतं की कोणी किती बघितला व्हिडिओ वगैरे, ते पण आपल्याला चेक करता येतं. तुम्ही बऱ्याचदा असं म्हणता ना की म्हणजे जावा जावा असं नीट नाही राहत, तर असं काय नाही. मी पलीकडे होती तर मायावहिनी माझ्याकडे आल्या आणि मला म्हटलं साडी बदल. मी म्हटलं का, माझी चांगलीच आहे की. तर त्यांना असं वाटत होतं की मी साडी बदलावी आणि जरा चांगली साडी नेसावी. तर हे असं आहे. आमच्या घरातलं तरी वातावरण मला असं नाही वाटत, असं वेगळं वगैरे राहणं किंवा हे असं म्हणजे नाही वाटत. जावा जावा तरी नाही बाबा, ह्या भावाभावांचं काय झालं तर मला माहीत नाही, पण आमच्या जावा जावामध्ये तर असं काय होईल असं वाटत नाही, कारण की खूप केअर करतात.
शरण्ये गौरी नारायण श्रीमत महाविष्णू परवदना ब्रह्माद वैवस्वती प्रथम चरी भरत वर्ष भरतखंडे जम्बूदंड कार्यशाली वांशते एकोणीस 47 नाम संवत्सराय दक्षिणायन मास भाद्रपद पक्ष शुक्ल पक्ष तिथी पंचमी वार गुरुवार. हळदी कुंकू लावा. हरिद्र सौभाग्य समर्पयामि. हळदी कुंकू लावा. हरिद्र सौभाग्य समर्पयामि. बाय समायच्या ऐकून हरिचे भक्ती चिंता प्रसाद बसून जावा प्रसन्न होऊन प्रभू देवा. जय देव जय देव सत्येश्वर देवा हो आरती करतो मी देवा. जय देव अन्य बाय पूजा तरी भोग सुख शांती लाभ कृपया मुक्त व्हावे संतत संपत्ती उठावे. जय देव जय देव सत्येश्वर देवा हो आरती करतो मी देवा. जय देव.
रुद्रासाठी हा सगळा जो अनुभव आहे ना तो तो पहिल्यांदाच घडत होता त्याच्यासोबत, त्यामुळे त्याला काही माहीत नव्हतं. तर पाया पडला आणि त्याला वाटत होतं प्रसाद चारतात, आ करतोय आ चारा म्हणत होता त्यांना आणि नंतर हसायला लागला की आ केलं म्हणून. घ्या, लय वेळ झाला.
थोडं साध
चालू आहे का ती बंद आहे? बंद आहे ते माईक. नाही बंद होता. कायच ऐकाय झालं नाही काय काय.
दिवशी चंद्रगौतवशी सानिकाचं नाव घेतो सत्यनारायणाच्या दिवशी.
बसा की नाव ऐकाय.
मंदिरात अगरबत्तीचा वास, बजरंग पाटलांचं नाव घेते सत्यनारायणा दिवशी खास.
फुलांइतकीच मोहक दिसते गुलाबाची कळी, फुलांइतकीच मोहक दिसते गुलाबाची कळी, तानाजीचं नाव घेते सत्यनारायणाच्या वेळी.
जाऊन मी नागाची पूजा करते. संजय रावांचं नाव घेऊन सौभाग्याचा आशीर्वाद मागते.
बैलाला पाणी घालते वाकून, गणेश रावांच्या रूपाखाली मी जाते झाकून.
रत्तर पान त्याला कत्तर कत्तर पान, धनाचे मिळाले हिंदुस्थान.
पूजेला वाट लावते तू पाणी, पोपटरावांचं नाव घेते, नमस्कार करते लक्ष्मी रूपाने.
दादा तुम्ही तिथं बसूनच त्याला हात लावा.
दोन्ही हातान धरून नको दूर, एक हातान धर.
राय ना व कसा अर्थ
मोबाईल गाण्याची बघा कशी बायाची निघाले, कोण कशी तर कोण कसं.
हाय हाय.
होय वाढोळ झाले, कुकूच लावायचं राहिलं.
झाल्या पाच.
चला तसं डोळं दे मीच खाऊ इकडे हिडीव मध्ये तसंच निघा.
टिकवून पडा. हा.
काय
करायचं सांगा आता.
माझ्यासारखं कोण आहे बरं ज्याला एकही नाव येत नाही? मी जिथे पण नाव घेते ना, एकतर वाचून घेते, नाही तर मग पटपट पाठ करून घेते. असंच असतं. मी बाकीच्यांना मात्र जबरदस्ती घ्यायला लावत असते. तर मला येतच नाहीत नावं. पहिले खूप असायचे शाळेत असताना, भरपूर यायचे मराठी शाळेत असताना, पण आता काय आठवत नाही. तेव्हा मैत्रिणी मैत्रिणी भरपूर घ्यायचो. ते बघा, ते पहिलं असायचं टिंब टिंब टिंबन आले काय टिंब टिंब आले, तर हे खूप असायचं पहिलं, पण आता नाही आठवत काही जास्त नावं वगैरे. तर पूजा आरती झाल्यानंतर आता इथं ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू झाला होता आणि ओटी भरण्यासाठी बरेचसे जण जमले होते. आणि मी हे पहिल्यांदाच बघितलं. मी याच्या आधी ना कोणाचंही असं ओटी भरताना वगैरे बघितलं नव्हतं, जे की लग्नानंतर सोळावीच्या दिवशी भरतात ना, तर ते मला माहीतही नव्हतं. ज्यावेळेस हा इथं कार्यक्रम करायचं म्हणजे करत होते तेव्हा मला माहीत झालं की हे ओटी भरण वगैरे असलं काहीतरी. ते पण त्यांनी सांगितलं तेव्हा कळलं, नाहीतर मला माहीत नव्हतं. तर मी जास्त कोणाला तर ओळखत नाही, पण जेवढ्यांना ओळखते ना तेवढ्यांचं इथं ओळख करून देते. तर आता या फोटोमध्ये दोघीजण होत्या, तर त्या सानिकाच्या मावशी होत्या. दोघी सख्या मावशी आहेत. म्हणजे मी पुढे ओळख करून देते. तर बऱ्याच जणांचा प्रश्न होता की नवरा नवरी वर्धाव्यामध्ये एकत्र कशी काय गावदेवाला. तर इकडे ज्या लाल साडीवाल्या आहेत ना, तर ती सानिकाची आजी आहे, म्हणजे त्यांच्या मुलीची मुलगी आहे सानिका, आणि ती नवरदेवाची आत्या आहे.
वेगवेगळा आवाज काढत जावा
म्हणजे तुम्ही समजून जा, म्हणजे माझ्या सासऱ्यांची सख्खी बहीण आहे आणि म्हणजे नात्यातलं आहे. आता मला एवढं काही जास्त समजत नाही, पण नात्यातलीच मुलगी असल्यामुळे आणि गाव पण जवळ आहे, गोरडवाडी आणि आमचं जळभावी जास्त अंतर नाही आहे, त्याच्यामुळे मग. आणि मामा आहेत, आत्यांना गावातच दिले, म्हणजे आमच्याच गावात आत्या राहतात जळभावीतच, त्याच्यामुळे मग म्हणजे ते नात्यातलं गोत्यातलं ते मला काही एवढं कळत नाही, पण ओरदावासोबत काढायचा असा प्लॅन होता किंवा गावदेव एकत्र करायचं असं ठरलं होतं. नवरी काय आमच्या घरी वगैरे आली नव्हती, तिला डायरेक्ट देवापाशी आणलं होतं, तिथून वर्धावा काढला, घोड्यावर बसवले आणि तिथून रिपीट परत घेऊन गेले होते, घरी वगैरे नव्हते आणली. गाडी आली होती, नंतर गाडी सोडायलाही गेली होती त्यांच्या घरी, म्हणजे तिच्या माहेरी. तर बऱ्यापैकी जणांना मी ओळखत नाही आहे, त्याच्यामुळे इथे मी कोणाची तुम्हाला ओळख करून देत नाही, कारण की आत्ता जेवढे पण दिसले त्यापैकी कोणालाही नाही ओळखत. हळूहळू ओळख होते, पण त्यासाठी ना मी जास्ती गावाला राहत नाही. तर ह्या पण माहीत नाही ह्या पण कोण आहे. तर त्याच्यानंतर बघा इथे हे पण सानिकाची मावशीच आहे. त्याच्यानंतर पुढे ना तर ह्या पण सानिकाचीच मावशी आहेत, म्हणजे चार आहेत मावशी बहुतेक त्या तिला. हे बघा, ह्या फक्त ना एकट्याच वेगळ्या दिसतात, नाहीतर बाकी चौघी ही सेम सेम दिसतात. ही पण मावशीच आहे सानिकाची, आणि यांना पण आमच्या घराच्या म्हणजे आमच्याच गावात दिलं आहे. त्यानंतर ह्या आहेत माझ्या चुलत जाऊबाई, ज्या की आमच्या घराशेजारी घर आहे. गावाला गेल्यानंतर ह्यांचं घर सोडून मी कुठेही जात नाही, कारण कुठेच नाही, फक्त संध्याकाळी एखाद्या वेळेस मी यांच्या इथं बसायला जाते, नाहीतर कुठेच नाही.
हम्म.
काय चार लाडू करू का?
पेड्यावर जायचं तुम्ही. हा, आता त्यांना गचारून ह्यांना चारा कंटिन्यूज. हा, तसा इकडे बघा आता.
उद्या म्हाताड्या जायते. कुठे गेली ग?
रंगामामी म्हणे म्हणे बाया यमलाची पोरगी.
काय मला तिचं नाव बी ना.
यमलाजी मानणार पुण्या शिवाजी मानणार.
पोरे म्हणले.
राघूच्या पुरले.
तिचं नाव शिवानी आहे.
त्या दिवशी बाया पडल्या दिवशी म्हणजे तुम्ही नेमकं नवरदेवा करता का नवरी करता? कुणी ती बुड्या म्हणायचं का माणसाचं लगे कुठं का
तर भरपूर साऱ्या बायका ओटी भरणाच्या कार्यक्रमाला आल्या होत्या आणि मला कुणालाच मिस करायचं नव्हतं, त्याच्यामुळे मी सगळ्यांना इथं शक्यतो व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता या व्हिडिओमध्ये आहेत ना ते दोघे वरबाप आहेत, म्हणजे नवरीचे वडील आणि नवरदेवाचे वडील. त्याच्यानंतर मग ह्या दोघांचंही आम्ही असे फोटो काढले. आता आमच्याकडे काही म्हणजे मी असेल ना तर तिथं आम्ही भरपूर असे फोटोज वगैरे काढत असतो. तर हे दोघे सानिकाचे आईवडील आहेत. त्यानंतर ह्या वरमाया वरमाया दोघीजणी आणि ह्या बघा, हे पण मावशीच आहे बहुतेक सानिकाची. इथे या दोघांचाही छान असा फोटो काढला होता. आणि हे जे आहेत ना पुढचे, तर ते रुद्राच्या पप्पांचे चुलता चुलते आहेत. चला तर आजचा सोळावीचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल अशीच आशा करते. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनललाही सबस्क्राईब करा. Bye bye.